15 ऑगस्ट हा भारतीय स्वातंत्र्य दिन श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने सकाळी 8:15 वाजता संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते शैक्षणिक संकुलाच्या क्रीडांगणावर राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण पार पडले. याप्रसंगी गाडीलकर यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाचे स्मरण केले. त्यांनी संस्थेच्या शैक्षणिक व सामाजिक योगदानाचा आढावा घेऊन विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण, क्रीडा प्रशिक्षण व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी नवे उपक्रम राबवण्याची घोषणा केली. तसेच साई भक्तांसाठी सुरू केलेल्या नवीन उपक्रमांची व सेवा सुविधांची माहिती दिली. त्यानंतर शैक्षणिक संकुलाचे संगीत शिक्षक सुधांशू लोकेगावकर व विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कन्या विद्या मंदिरचे उपाध्यापक वसंत वाणी व अजिंक्यदेव गायकवाड यांनी केले. तसेच क्रीडा शिक्षक राजेंद्र कोहकडे यांनी आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रमास उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे, संदीप कुमार भोसले, विश्वनाथ बजाज, मुख्य लेखाधिकारी मंगला वराडे, संरक्षक अधिकारी रोहिदास माळी, वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय अधिकारी प्रीतम वडगावे, सुरक्षा अधिकारी कैलासराव शेजवळ व सर्व विभागांचे विभाग प्रमुख, संस्थान कर्मचारी, शैक्षणिक संकुलातील शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
79व्या समारंभानिमित्त आयोजित कार्यक्रमास उपस्थित आपल्या संस्थांचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीयुत भीमराज दराडे साहेब, संस्थांचे सर्व प्रशासकीय अधिकारी, सर्व कार्यालय प्रमुख, आपल्या संस्थांचा सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना प्रथमतः स्वातंत्र्य दिनाच्या मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. ज्यांच्या त्यागातून आणि बलिदानातून आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे, अशा स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी असलेल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना मी मनापासून अभिवादन करतो. खरं म्हणजे आजचा दिवस जो आहे हा आपल्या स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे, कारण याच दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपण ब्रिटिशांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीमधून मुक्त झालेलो आहोत. यासाठी जे आहे अनेक क्रांतिकारक जे आहेत आपल्या स्वातंत्र्य लढ्यासाठी फासावर चढले, अनेकांनी जे आहे आपलं सर्वस्व त्यागाला लावलं, अनेक जे आहेत मोठमोठे आंदोलनं झाली, मोर्चे झाले, लाठीमार झाले, गोळीबार झाला आणि त्यामध्ये अनेक आपले स्वातंत्र्यवीर जे आहेत ते त्यांना हुतात्मा पत्करावं लागलं आणि त्यांच्यामुळेच जे आहे आपण आपल्याला हे स्वातंत्र्य जे आहे ते मिळालेलं आहे. स्वातंत्र्यानंतर सुद्धा आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे आहे ते लक्षणीय कामगिरी केलेली आहे आणि आपल्या जगाच्या नकाशावर जे आहे आपण आपलं जे आहे ते मानाचं स्थान जे आहे ते मिळवलेलं आहे आणि जग जे आहे सर्व जग आपल्याकडं मोठ्या मानाच्या आणि जे आहे मानाच्या नजरेने जे आहे ते आपल्याकडं पाहत आहे. आपण सुद्धा जे आहे ते आपल्या संस्थांनी सुद्धा जे आहे ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि बरेचसे भक्त या ठिकाणी येऊन सांगतात की साहेब आम्ही लहानपणापासून म्हणजे 70 वर्षापासून या ठिकाणी येत होतो. पूर्वी फार काही सुधारणा नव्हती, परंतु आपलं संस्थान जे आहे ते अत्यंत चांगल्या रीतीने जे आहे ते पुढे जात आहे आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचा वाटा जो आहे तो मोलाचा आहे. आपण जे कष्ट करता, जे मेहनत करता, जे समर्पित भावनेने सेवा करता, त्यामुळेच आपण सर्वजण जे आहे ते श्री साईबाबा संस्थानचं नाव त्याचप्रमाणे बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आपण सर्वजण अहोरात्र मेहनत घेत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. हे करत असताना जे भक्त या ठिकाणी येत असतात त्यांचा बाबांच्या सहवासामध्ये त्यांचा सहवास चांगला व्हायला पाहिजे, त्यांचं दर्शन चांगलं व्हायला पाहिजे, त्यांची राहण्याची व्यवस्था चांगली व्हायला पाहिजे, भोजनाची व्यवस्था चांगली व्हायला पाहिजे. ह्या सर्व सुविधा देण्यासाठी आपण सर्वजण जे आहे ते चांगल्या रीतीने काम करत आहोत. संस्थांना जी देणगी प्राप्त होत असते या देणगीच्या माध्यमातून सुद्धा आपण वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते हाती घेतलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे यासाठी आपल्या सर्वांचा, आपले शिक्षक सुद्धा चांगल्या रीतीने मेहनत या ठिकाणी घेत आहेत. आपण आता जे आहे परवा दिवशी जी तदर्थ समितीची बैठक झाली त्या मीटिंगमध्ये जे आहे ती शाळा संपल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना जे आहे खेळण्याची प्रॅक्टिस करायची आहे त्यांना खेळण्याची प्रॅक्टिस झाल्यानंतर घरी सोडण्यासाठीची बसेसची व्यवस्था सुद्धा जी आहे ती तदर्थ समितीने उपलब्ध करून दिलेली आहे.
ज्याला ज्या क्षेत्रामध्ये ज्या खेळाची आवड आहे त्यांनी तो खेळ आपले शाळेचा टाइम संपल्यानंतर या ठिकाणी खेळायचा आणि सर्वांना जे आपापल्या घरी सोडण्याची व्यवस्था केली जाईल. मागच्या वेळेस म्हटलं होतं की प्रत्येक शिक्षकांनी जे आपली एक एक टीम तयार करायची आहे, त्या दृष्टीने आपलं कामकाज सुद्धा सुरू आहे. अजून काही राहिलेलं असेल तर ते कामकाज सुद्धा आपल्याला सुरू करायचं आहे. या महिन्यामध्ये जे ऑडिटोरियम आपलं बांधून तयार झालेलं आहे त्याचं सुद्धा उद्घाटन करायचं आहे. बरेचसे उपक्रम जे आहेत ते आपण हाती घेतलेले आहेत. यापेक्षाही अधिक उपक्रम जे आहेत ते आपल्याला या पुढच्या कालावधीमध्ये हाती घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.